नमस्ते, मी हेमा. तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. मी चिकन बिर्याणी कशी बनवते ती तुम्हाला दाखवते. तर चला, त्याच्यासाठी मी अर्धा किलो हे कांदे घेतले आहेत आणि ते आता तळून आता त्याचं बिरिस्ता बनवते आहे. तर का मोठ्या गॅसवरतीच कांदे तळायचे असतात. तर कांदे तळून झाले की ताटात ते ठेवल्यावर ते पसरून ठेवायचे, म्हणजे जास्त लाल होत नाहीत. आता पातेल्यामध्ये तेल तापत ठेवलं आणि त्याच्यामध्ये दीडशे ग्रॅम तेल ठेव घातलं आहे मी आणि त्याच्यामध्ये तेजपत्ता आणि कढीपत्ता घातला आणि पाऊण किलो कांदा बारीक चिरून त्याच्यामध्ये घातला आहे. आणि कांदा आता आपल्याला मस्त छान ब्राऊन होईपर्यंत भाजायचा आहे. आता त्याच्यामध्ये मी पाच चमचे आलं लसूण पेस्ट टाकली आणि तीही छान परतून घेतलं आहे. हे बघा, आता अजून आणखी ब्राऊन रंग झाला आहे आणि हे भाजले ते कशावरून आपल्याला कळतं, तर त्या त्याला तेल सुटलं आहे. आता त्याच्यामध्ये मी एक चमचा हळद घातली आहे आणि हे एक किलो चिकन आहे, तर ते मी स्वच्छ धुवून घेतलं होतं. आता ते मी त्याच्यामध्ये घालते आणि आता गॅस आपल्याला मोठा करून मोठ्या गॅसवरती हे तेलावरती चिकन असं परतवून घ्यायचं आहे. आता त्याच्यामध्ये मी दोन चमचे मीठ टाकलं आहे, म्हणजे चवीप्रमाणे आपण त्याच्यात टी मीठ टाकायचं आहे. आणि एक लिंबूचा रस मी पिळून त्याच्यात टाकला आणि ते परतवून घेतलं आहे. आता त्याच्यामध्ये मी हे पाव किलो टोमॅटो बारीक कापून टाकले, तुम्ही वाटून पण टाकू शकता प्युरी करून. आणि आता तेही परतवून शिजवून घेते आहे झाकण ठेवून. पाच मिनटं मी ते शिजवून घेतलं. आता त्याच्यामध्ये मी आ आ हे कोथिंबीर दोन मोठी, पुदिना एक मूठ आणि दहा बारा हिरव्या मिरच्या ते वाटून त्याची पेस्ट केली आणि ते त्याच्यामध्ये घालून परतवून घेते आहे. हिरव्या मिरच्यांमध्ये मी आठ तिखट मिरच्या घातल्या होत्या आणि पाच मी गोड्या मिरच्या घातल्या. आता त्याच्यामध्ये हा मसाला परतवून घेतला ते. आता ह्याच्यामध्ये काश्मीरी मिरची पावडर दोन चमचे, लाल तिखट तीन चमचे, धणा जिरा पूड चार चमचे, कस्तुरी मेथी आणि बिर्याणी मसाला तीन चमचे टाकला आहे. आणि आता ते सुद्धा छान असं तेलावरती मी परतवून घेते आहे. हे बघा, गॅस आपला बारीकच आहे, म्हणजे मीडियम आहे आणि मीडियम गॅसवरती परतून घेतलं आणि त्याला पाच मिनटाची एक वाफ काढून घेतली आहे. अशा प्रकारे आता पुन्हा ते मी परतवून घेते आहे. हे बघा, ह्याच्याप्रमाणे आता ते परतवून घ्यायचं आहे. आता त्याच्यामध्ये गॅस आपण एकदम बारीक करायचा आणि एक किलो चिकनला पाव किलो दही मी मिक्सरमधून थोडंसं फिरवून घेतलं आणि ते आता त्याच्यामध्ये घातलं. आणि ज्यावेळी आपण दही घालतो ना त्यावेळी पूर्ण गॅस बारीक करून ठेवायचा आणि बारीक गॅसवरती हे छान परतवून झाकण ठेवून दोन मिनटांनी पुन्हा झाकण काढून ते परतवून घ्यायचं आणि दहा मिनटात ते शिजवून घ्यायचं. शिजेपर्यंत म्हणजे दहा बारा मिनटं लागतात शिजायला. तर हे बघा, आपलं अशा प्रकारे हे बिर्याणीची ही ग्रेव्ही चिकनची तयार झालेली आहे आपली. आता चिकन पण आपलं छान शिजलं आहे. आता ते आपण झाकून गॅस बंद करून बाजूला ठेवून देऊया. आता आपण भात करूया. तर भातासाठी मी इथे तीन लिटर पाणी ता तो पातेल्यात तापत ठेवलं होतं. त्याच्यामध्ये शाही जिरं, लवंग मिरी, दालचिनी, हिरवी मिरची, तेजपत्ता आणि आता पाच चमचे मीठ टाकलं आहे. म्हणजे ते पाणी आपल्याला थोडं असं खारट लागलं पाहिजे एवढं मीठ टाकायचं चव बघून, आणि तेल टाकलं आहे. आता पाणी बघा आपलं खूप छान उकळलं आहे. त्याच्यामध्ये मी एक मूठ पुदिना आणि एक मूठ कोथिंबीर कापून टाकली आणि एक अख्खं लिंबू ते पिळून त्याचा रस काढून घेतला. पण लिंबाची साल पण मी त्याच्यातच टाकली आहे आणि ते चांगलं असं उकळवून घेतलं. आता पाणी आपलं चांगलं उकळलं आहे. आता मी हे सगळे म टाकलेले मसाले काढून घेऊ, नाही तर ते दाताखाली येतात ना म्हणून. आणि हे बासमती तांदूळ आहेत, मी एक तास पाण्यात भिजत ठेवले होते, त्यातलं पाणी काढून घेतलं. आता ते आपण त्या पाण्यामध्ये घालून त्याचा नव्वद टक्के भात शिजवून घेऊया. हे बघा, आता ते सगळे तांदूळ मी पाण्यात घातले. आता ढवळून एकदाच फक्त ढवळायचं आहे, नाहीतर ते तुटून जातील ना म्हणून. आणि आता आपण ते बघूया भात शिजला का. तर थोडा अजून शिजायला हवा आहे भात, म्हणून पुन्हा अजून मी एक मिनिट उकळी काढून घेतली. आणि आता पुन्हा बघू, तर आपला हा नव्वद टक्के भात शिजलेला आहे. आता आपण तो गाळणीमध्ये काढून घेऊया, म्हणजे गाळून घेऊया तो भात. असं मी ह्या गाळणीवरती हा भात काढून घेते. मी जेव्हा बिर्याणी चिकन बिर्याणी बनवायची असेल तर अशीच बनवते आणि अशाच चिकन बिर्याणीच्या मी खूप ऑर्डरसुद्धा घेतलेल्या आहेत. अशा प्रकारे आता आपला भात तयार झाला. आता आपण त्याचे लेअर करूया. तर हे शिजवलेलं चिकन आहे ते त्याच्यामध्ये आता मी ह्या ग्रेव्हीमध्ये हा तळलेला कांदा घालते आहे आणि त्याच्यावरती थोडीशी कोथिंबीर आणि थोडासा पुदिना, बारीक कापलेला पुदिना. आणि आता आपण त्याच्यावरती अर्धा भात आहे त्याचा लेअर त्याच्यावरती आपण लावणार आहोत. तर अर्ध्या भाताचा आपण ह्याच्यावरती लेअर लावूया. आता तो हा भात तां भात टाकला, आता ते व्यवस्थित असं करून घेऊ आपण. आणि आता मी त्याच्यावरतीही ना हा आपला बिर्याणी मसाला, हा होममेड आहे माझा बिर्याणी मसाला, तर तो वरती शिवर शिवरूया आपण. आणि मग त्याच्यावरती तळलेला कांदा आणि कोथिंबीर बारीक कापलेली आणि पुदिना पण त्याच्यावरती घालून घालूया. आता त्याच्यावरती राहिलेला उरलेला अर्धा भात आहे तो पण आपण त्याच्यावरती घालून घेऊ, त्याचा लेअर बनवूया. आणि त्याच्यावरती पण तसंच बिर्याणी मसाला, तळलेला कांदा, कोथिंबीर, पुदिना आपण हे सगळं पसरवून घेतलं. आता हा एक पेला ना हे भात शिजलेलं जे पाणी आहे ना ते त्याच्यामध्ये घालायचं. मग त्याच्यामुळे आपल्याला खाली छान अशी ग्रेव्ही पण मिळते आणि छान वाफ पण येते आणि छान चव पण येते भाताला. आता हे केशर मी दुधात भिजत घातलं होतं, तर ते केशर दुधाचं केशर त्याच्यावरती असं घालून घेऊ. आणि मी त्याच्यावरती चार चमचे वरून आता हे तूप सोडलेलं आहे. आणि अशा प्रकारे आपले हे आता लेअर पूर्ण लावून झालेले आहेत बिर्याणीचे. आणि मी इथे पाच मिनटं मोठ्या गॅसवरती हा तवा तापत ठेवला होता. आता गॅस पूर्ण बारीक केला आहे आणि त्याच्यावरती मी हे आता पातेलं ठेवून घेते. आता त्याच्यावरती ही मी झाकण ठेवलं आहे. हे गच्च झाकण बसतं माझं, बा बाहेर हवा जाता कामा नये म्हणून त्याच्यावरती हे मी वजन पण ठेवलं आहे. तुम्ही पीठ लावून पण ते पॅक करू शकता. आता बरोबर मी वीस मिनटं बारीक गॅसवरती वीस मिनटं ठेवला होता भात.
मुरायला. आता हे बघा, झाकण काढलं आणि लगेच झाकण नाही काढलं आहे, दहा मिनटं मुरल्यानंतर गॅस बंद करून दहा मिनटांनी मी हे झाकण खोललं आहे. आणि अशा प्रकारे आपली खूप सुंदर अशी छान चिकन बिर्याणी तयार झाली आहे. हे बघा किती सुंदर मस्त आणि वास पण खूप छान येतो आहे घरामध्ये. तर अशा प्रकारे मी ही चिकन बिर्याणी बनवून घेतली. तर आता आपण ती प्लेटमध्ये काढून घेऊया. हे बघा, सगळ्या चिकनच्या पीसलासुद्धा सगळा मसाला खूप छान असा मसाला लागलेला आहे. आणि अशा प्रकारे मी ही प्लेटमध्ये बिर्याणी काढून घेतली आणि बिर्याणीसोबत मी कांदा, टोमॅटो, काकडी, गाजर आणि दही घालून छान अशी कोशिंबीर पण तयार केली होती. तर त्याच्यासोबत ती मी आता सर्व करणार आहे. हे बघा किती छान आपली बिर्याणी दिसते आहे. तर तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली? आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा.